बाळ फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड. त्याची चवच वेगळी होती. आता काय? सगळं रेडीमेड.
आजी हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड मनावर रेंगाळणार.
सतरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबरपर्यंत सेवा पंधरवडा अभियानांतर्गत कणकवली उपजिल्हा रुग्णालय परिसर स्वच्छता व वाढलेले रान ग्रास कटरने कापून स्वच्छता अभियान राबविण्यात आले. यावेळी जिल्हा उपाध्यक्ष सौ संजना सावंत मंडळ अध्यक्ष मिलिंद मेस्त्री संयोजक संदीप सावंत प्रज्ञा ढवण राजू पेडणेकर अण्णा कोदे विठ्ठल देसाई समीर सावंत संजय कामतेकर समीर प्रभुगावकर किशोर राणे परशुराम झगडे शिशिर परुळेकर नामदेव जाधव अभिजित मुसळे बाबू गायकवाड महेश सावंत राजू हिर्लेकर गणेश तांबे सरपंच बंडू साटम विजय चिंदरकर सागर पवार लवू परब वामन परब बाबू घाडीगावकर अभय गावकर भाई काणेकर चंद्रकांत परब पंकज पेडणेकर गौरव हरणे राजू नार्वेकर इम्रान शेख नंदू वाळके अमजद शेख रोहित ठाकूर विश्वरूप लाड प्रदीप ढवण अरुण दळवी प्रवीण दळवी उपस्थित होते.
बाबा आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू? मलाही खावीशी वाटतीये.
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow डॉट कॉम.